नमस्कार मित्रांनो, Kokani sagar यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललोय मासे पकडण्यासाठी. बघा आमच्याकडे टीम बघा आमची, हे बघा अनिस आहे, अं, तन्मय, सुजल, अं, आयुष आणि योगेश आणि मी त्यांच्यासोबत.
आता आम्ही माशांना जाताना हे शिलदोडं खात आहोत आणि तुमच्याकडे काय म्हणतात त्या शिलदोड्यांना ते कमेंटमध्ये सांगा.
दोघं जण इथं बसलेत, एक अं, तिकडे गेलाय आणि एक इथे वरती आहे आणि हा सुजल इकडे आहे. त्याला एक खे- खेकडा आणि एक शिंगटी भेटली. बुद्धाच्या पाण्यावरती आलो होता. ते दोघ जण इकडे आहेत उभे, ते तिघ जण इकडे उभे आहेत. किती भेटले रे पोरांनो? हे बघा एवढं मासे पकडून आले. किती आणलेत मासे बघा.
शेवटी
एकच शिंगटी, एक डाकू आणि एक खवल आहे.
असं दाखव सांगतो.
चार अं,
पाच खेकडी.
पाच खेकडे आहेत बारकी.
पाच खेकडे आहेत.
हा जिथं चालतंय तो दाखव.
ती पण जा, ती पण झिरामली.
हो बघा, हो बघा.
हा बघा एक.
आणि याच्या चावला एक हाताला आणि आणि याला एक चावला नाही तिथे.
तो पण चावतो.
हा बघ एवढा.